नमस्कार प्रेक्षक हो, एका समर्पित सैनिकाचा, एका भक्ताचा आणि एका जिज्ञासू आत्म्याचा विलक्षण प्रवास. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथे राहणारे शिवाजी खंडू वाईकर, एक माजी सैनिक, पोस्ट ऑफिसमध्ये 3 दशकाहून अधिक सेवा करून निवृत्त झालेले आणि जीवनभर भक्तीच्या मार्गाचा शोध घेतलेले. त्यांनी आपल्या जीवनात नाथपंथ, कानिफनाथ संप्रदाय, अग्नि उपासना आणि विविध संत संप्रदायांचे ज्ञान घेतले. पण जेव्हा आयुष्यात एक मोठं संकट आलं, जेव्हा त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाला, मन आणि शरीराने ते थकले, तेव्हा त्यांच्या मनात एक मोठा प्रश्न उभा राहिला, मी एवढी भक्ती करूनही यातून मुक्त का होत नाही? याच शोधामध्ये त्यांनी एका संन्याशाला विचारलं, मी इतकी वर्षे भक्ती करूनही आजारी का पडतो? आणि उत्तर मिळालं, तुम्हाला अजून मोठ्या डॉक्टराची सेवा घ्यावी लागेल. हा प्रश्न त्यांना एका वेगळ्या प्रवासावर घेऊन गेला, जिथे त्यांना संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकायला मिळाले. 3 महिने त्यांनी टीव्हीवर सतत हे प्रवचन ऐकले आणि शेवटी 12 एप्रिल 2013 रोजी त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली आणि तिथूनच त्यांच्या जीवनात एक अद्भुत बदल झाला. शारीरिक त्रास कमी झाला. ऑपरेशन करूनही जे मणक्याचे दुखणे थांबत नव्हते त्या भक्तीमुळे 50% कमी झाले. घरात शांती आणि स्थैर्य प्राप्त झाले. जीवन भक्ती मार्गाकडे वळलं. तर त्यांच्याच तोंडून ऐकूया हा विलक्षण प्रवास त्यांच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
शिवाजी खंडू वाईकर.
आपण कुठून आलात?
नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी याच्या अगोदर पूर्वी मिलिटरीत होतो. तिथून रिटायर झाल्यानंतर पोस्टामध्ये एकंदर सगळी 35 वर्ष सेवा केली आणि त्याच्यानंतर आता पूर्ण सेवानिवृत्त आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
12 एप्रिल 2013.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
पारंपरिक पद्धतीने हिंदू धर्माचे ज्या रीतिरिवाजी आहेत त्या पद्धतीने हिंदू धर्माचे देवी देवता जे भैरवनाथ किंवा महादेव अशी सेवा करत होतो.
जे काय पारंपरिक भक्तिविधी आपण करत होतात ते तर आपण करतच होतात, परंतु मला असं विचारायचं आहे की त्या व्यतिरिक्त आपण अन्य कुणी साधू संताकडनं गुरुपदेश किंवा अनुग्रह घेतला होता का?
महादेवाचे जे तामस उपासक आहेत त्याच्यापैकी गिरीपुरी, नागा, संन्यासी, कानफाडी, ते कानफाडी संप्रदायामध्ये नाथपंथी संप्रदाय आहे. त्या नाथपंथी संप्रदायामध्ये गुरुदीक्षा घेतलेली होती. त्याच्यानंतर 1988 साली पुन्हा एका नाथपंथी संप्रदायाचा संन्यासी होता, त्याच्यापासून परत अग्नीची उपासना करण्याची ती दीक्षा घेतलेली होती. 10 वर्षापासून तर जवळ 25 वर्ष अगोदर सेवा केली गुरु गोरखनाथ संप्रदायाची गादीची. त्याच्यानंतर कानिफनाथ संप्रदायाची 17 वर्षे सेवा केली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच धार्मिक होतात, सर्वप्रथम आपण नाथपंथी या संप्रदायाची सुद्धा गुरुदीक्षा घेतली होती आणि जवळपास आपण 25 ते 40 वर्ष या नाथपंथी संप्रदायाशी जुडलेले होतात आणि त्यांची भक्तिविधी आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
त्याला एक मोठं कारण घडलं की 2006मध्ये खूप आजारी पडलो मी आणि इतका आजारी पडल्यानंतर की माझी विकेट जायची वेळ आली. अशा याच्यामध्ये जे संन्यासी होते ज्याच्यापासून मी नामदीक्षा घेतली होती, त्या संन्याशाला मी विचारलं की मी एवढी भक्ती सेवा करत असतानासुद्धा मी आजारी का पडतो, याचे कारण मला सांगा. ते म्हणले नाही, तुम्ही भक्ती तुमची योग्य आहे, सर्व काही तुमच्या नियमामध्ये चाललेले आहात, परंतु तुम्हाला याच्यापेक्षा जो मोठा डॉक्टर आहे त्याची तुम्हाला भक्ती करावं लागेल, सेवा करावं लागेल. म्हणलं तुम्ही एवढे संन्यासी असून भगवंताची भक्ती करत असताना सुद्धा आणखी वेगळा डॉक्टर कशाला पाहिजे? नाही म्हणजे माझ्यापेक्षा मोठा डॉक्टर आहे. म्हटलं मग तो डॉक्टर कुठं उपलब्ध होईल? नाही, तुम्ही शोध घ्या म्हणजे तो उपलब्ध होईल. आणि असे बोलल्यानंतर मला त्याला थोडासा तिटकार आला की एवढे वर्ष आपण सेवा केली आणि आपल्याला याच्यापासून हे जर असे सांगतात तर मग हे सुद्धा परिपूर्ण नाहीत, पूर्ण नाहीत, यांनासुद्धा आजार होतो, यांनासुद्धा त्रास होतो आणि हे वेगळ्या वेगळ्या याला जायला सांगतात. मग अशा वेळेला आपण काय करायचं? आणि भगवंताच्या कृपेने म्हणा किंवा माझ्या प्रारब्ध योगाप्रमाणे म्हणा, मी आजारी पडलो आणि आजारी पडलो तर माझे मणकाच विकार वाढला. 4 मणके माझे खराब झाले आणि 5वा मणका वाकडा झाला. मग अशा वेळेला काय करायचं? मग खूप अनेक डॉक्टर पाहिले. शेवटी मला एका ठिकाणी डॉक्टरकडे जाऊन, अस्थि स्पेशलिस्टकडे जाऊन मी ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर मी आपलं सहज एक दिवस घरामध्ये असा कॉटवरती पडलेलो होतो आणि TV चालू होता आणि TVवरती एक चॅनल आला व ओपन करता करता मला थोडंसं भक्ती मार्गामध्ये हे कीर्तन, भागवत असे ऐकायची, मला थोडंसं संतांची चरित्र वगैरे ऐकायची सवय होती. आणि त्याच्यामधून चॅनल ओपन केल्यानंतर हे संत रामपाल महाराजांचा सत्संग मला ऐकायला मिळाला आणि त्याच्यामध्ये मला हा भगवंताचा मार्ग सापडला. आणि तो मार्ग इतका शास्त्रानुकूल होता की काळजाचा ठोका चुकावा अशा पद्धतीने माझ्या झालं की आता काय करायचं. मग भगवंताने मला आपापच मला एक बुद्धी दिली की नाही, थोडंसं बघ याच्यापासून काय पुढे मिळते तर. आणि अशा प्रकारे मी 3 महिने सत्संग पाहिला. पण आता याच्यापुढे पुढं जायचं काय जायचं, तर मला मार्ग सापडत नव्हता, काय करायचं आपण. मग जे आपले पूर्वीचे माझे जोडीदार होते मिलिटरीमधले, त्यांच्याकडे गेलो की बा असं असं हरियाणामध्ये असं असं सत्संग आहे, तत्वधारी संत आहेत, त्या संताकडे मला कसं जायचं आणि इथं तो मार्ग काय मला सापडत नाही, मला कुठंच मिळाला नाही. मग एक दिवस मी आश्रमामध्ये फोन केला, ते म्हणले जिंदला या. आता जिंद कुठे आहे हे पण आम्हाला माहिती नाही.
मग मी असं विचारत विचारत जिंद ते तिकीट काढलं आणि साध्या डब्यामध्ये आपला बसलो. साध्यामध्ये डब्यामध्ये बसल्यानंतर भगवंताच्या कृपेने प्रवास व्यवस्थित झाला. ऑपरेशन होऊन 4च महिने झालेले होते, सर्व उभं पण राहता येत नव्हतं. आणि अशा म्हणजे मग आमच्या मंडळींनी सांगितलं, आमच्या पत्नीनं, की तुम्ही एकटेच चाललेला आहात तर तुमच्याबरोबर कोणीतरी जोडीदार घेऊन जा. मी खूप लोकांना विनंती केली की चला माझ्याबरोबर, भगवंताचा असा असा नामदेव उपदेश मिळतोय तिथं आणि ज्ञान चांगलं आहे, तुम्ही पण ग्रहण करा. तर तिथे कोणीच तयार होईना. शेवटी माझ्या विशेष चौथीमध्ये शिकत असलेल्या माझ्या नातवाला माझ्याबरोबर पाठवलं आणि म्हणले जा तुम्ही. तिथे गेल्यानंतर भगवंताचा इथं आश्रम पाहिला मोठा, आवाढवी झळझळ काम. गेल्यानंतर मग थक्क झालं, डोळे दिपले माझे, काय करावं. तिथं गेले, साष्टांग नमस्कार घातला परमात्माला आणि मी तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर भगत लोकांनी मला विचारलं, भगतजी कुठून आलात? म्हटलं असं असं महाराष्ट्रातून, पुण्यातून आलो. भगतजी तुम्हाला नामोपदेश घेतला आहे का? म्हटलं नाही. पहिल्यांदा आता का येतं का? हा. म्हणले तिथं तुम्ही नामोपदेश घ्या. म्हणलं ठीक आहे. मी तिथं बसलो, त्यांनी मला नियम समजून सांगितले आणि मी लगेच नामोपदेश घेतला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्याला पूर्वीपासूनच परमेश्वराची ओढ होती आणि परमेश्वर प्राप्तीसाठी आपण प्रयत्नसुद्धा करत होतात, परंतु केवळ TV चॅनलच्या माध्यमातून आपण सत्संग बघताना आपल्याला संत रामपालजी महाराजांचा सत्संग आढळला, आपण तो बघितला आणि एक नव्हे दोन नव्हे तर पूर्ण 3 महिने वारंवार आपण ते सत्संग बघत होतात आणि त्यातनं आपल्याला असा बोध झाला की आपण सुद्धा सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी. त्या अनुषंगाने आपण बरवाला स्थित संत रामपालजी महाराजांच्या सतलोक आश्रम येथे जाऊन नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण ही जी नामदीक्षा घेतली आणि हा जो गुरुमंत्र संतगुरू संत रामपालजी महाराजांकडनं घेतला, त्या गुरुमंत्राच्या जपामुळे, या नामदीक्षेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
नामदीक्षा घेतल्यानंतर माझा जो मणक्याचा आजार आहे, ऑपरेशन झालेली जी वेदना होत्या त्या वेदना 50% माझ्या जरा वेदना कमी झाल्या. उभं राहायची जरा थोडंसं त्राण आला, नाही तर 5 मिनटंसुद्धा उभं राहता येत नव्हतं. आणि अशा याच्यामध्ये प्रवासाच्या, रेल्वेच्या प्रवासामध्ये, गर्दीच्या याच्यामध्ये मी धक्काबुक्की याच्यामध्ये आरामशीर प्रवास करू शकलो, नाही तर मला खूप त्रास होत होता. त्याच्यानंतर 88पासून मला दम्याचा त्रास होता, अस्थमाचा त्रास. तो अस्थमाचा त्राससुद्धा दिवसाला 2 दिवसांनी एकदा मला इंजेक्शन घ्यावं लागायचं. आणि मग अशा याच्यामध्ये परमात्माने ते सुद्धा माझे आजार थोडासा कमी केला आणि इतर शारीरिक आजार माझा बरा केल्यानंतर घरातलं स्वास्थ्यसुद्धा व्यवस्थित झालं, घरप्रपंचाची घडी व्यवस्थित बसली. तर घडी तर व्यवस्थित होती, परमात्म्याच्या कृपेने सगळंच व्यवस्थित होतं, मुलं बाळं शेतीबाडी सगळं व्यवस्थित होतं, परंतु भक्तीचा मार्ग मला मिळाला हे महत्त्वाचं.
जसं आपण सांगत आहात की परमेश्वराची कृपा ही आपल्यावर अगोदरपासूनच होती आणि त्यानंतर आपण सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षासुद्धा घेतली आणि त्या नामदीक्षेमुळे आपल्याला जे काही असाध्य असे रोग झाले होते त्यातून सुद्धा आपण आज स्वस्थ आहात, त्यापासून आपल्याला आराम आहे. तर हे आपल्याला शारीरिक लाभ झालेच आहेत, परंतु ह्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला आणखीन काही सद्गुरू संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे अन्य काही लाभ प्राप्त झालेत का?
संत रामपालजी महाराजांच्या कृपेने एक वर्षापूर्वी मला माझ्या छातीमध्ये कळा यायला लागल्या. डॉक्टरकडे गेलो, असह्य वेदना व्हायला लागल्या. डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी मला तपासलं वगैरे, चेक केलं गेलं आणि सांगितलं, सौम्य तुमचा एक अटॅक आहे. अटॅक आहे असं म्हटलं तर म्हटलं तुम्हाला काय इलाज करता येईल तर बघा, नाही तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल. नाही म्हटलं, मी मिलिटरी माणूस आहे, माझ्या मिलिटरीमध्ये हॉस्पिटलमध्ये माझं तिथं ट्रीटमेंट चालते, एका दिवसापुरतं माझं ट्रीटमेंट मला तुम्ही द्या. त्यांनी एका दिवसापुरतं माझं काय ट्रीटमेंट असं कार्डिओग्राम वगैरे असं बिल केला, गोळ्या वगैरे दिल्या. आणि शनिवारचा दिवस होता, शनिवारी मी घरी आलो. रविवारचा दिवस सुट्टीचा असल्यामुळं दुसऱ्या दिवशी सोमवारी मी हॉस्पिटलला गेलो. रविवारी संध्याकाळी मला परमात्म्याने एक दृष्टांत दिला. मी मनोमन प्रार्थना करत होतो, परमात्मा आता मी ह्या अवस्थेमध्ये कुठं जाऊ आणि कोणाकडे तुम्ही हे या आजाराचं हे त्याचा मी हे मिळेल, ट्रीटमेंट मिळेल. तर परमात्म्याने दृष्टांत दिल्यानंतर मला असं झालं, छाती म्हणजे जसं एखादा स्फोट करावं अशा पद्धतीनं 3 स्फोट केले छातीमध्ये आणि माझ्या छातीमध्ये 3 ब्लॉकेज होते, जे कार्डिओग्राममध्ये त्यांना नाही दिसलं, पण जे कार्डिओग्राम काढले होते त्या डॉक्टरनी त्यांनी अंदाज सांगितलं, म्हणलं तुमच्या छातीमध्ये ब्लॉकेज झालेलं आहे आणि तुम्ही लगेच ॲडमिट व्हा. त्याच्यानंतर मिलिटरी हॉस्पिटलमध्ये गेलो, त्यांना मी माझा कार्डिओग्राम दाखवला, त्या डॉक्टरचा केस पेपर दाखवला. त्यांनी सांगितलं, म्हणले अर्जंटली त्यांनी मला एक चिठ्ठी दिली आणि म्हणले कार्डिओग्राम काढून घ्या. गेलो अर्जंटली, अर्ध्या तासामध्ये मला कार्डिओग्राम दिला आणि डॉक्टरनी चेक केलं. म्हणलं हा तुमचा जुना कार्डिओग्राम आणि हा कार्डिओग्राम, ह्या दोघांची तुलना केली तर ह्या तुमच्या कार्डिओग्रामप्रमाणे मला लगेच तुम्हाला ॲडमिट करावं लागेल आणि तुमच्या छातीमध्ये अशा अशा प्रकारचे ब्लॉकेज आहेत, तर आणि हा कार्डिओग्राम जर पाहिलं तर तुम्हाला का कुठलाही आजार नाही आणि तुम्ही एकदम स्वस्थ आहात. मग परमात्म्याने त्या ठिकाणी मला पूर्ण पद्धतीने माझे हे ब्लॉकेज वगैरे पूर्ण रातोरात पूर्ण बरे केले आणि मला स्वस्थ केलं. मला प्रथम डॉक्टर गेल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली, परंतु मला खूप आराम पडला. रातोरात मला अगोदर हे परमात्म्याच्या दृष्टांत व्हायच्या अगोदर रात्री 3 वेळाला मला घाम फुटून खूप ताप यायचा आणि घाम फुटायचा. 2-3 वेळाला माझा बिस्तर असा ओला झाला, कपडे सगळे ओले झाले आणि परमात्म्याने ह्या पद्धतीने मला त्यातून वाचवलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला पदोपदी संत रामपालजी महाराजांनी जे काही आपल्याला व्याधी होणार होत्या त्यातून आपल्याला वाचवलं, तर या अनुषंगाने आपण इतर भक्त समाजाला काय संदेश द्याल?
सर्वसामान्य पद्धतीनं आम्ही एक भक्त म्हणून मी तुम्हाला त्यांना विनंती करेल की लवकरात लवकर परमात्म्याचं ज्ञान समजून घ्या आणि ज्ञान समजल्यानंतर त्याचे नियम वाचा आणि नियम वाचल्यानंतर तुम्हाला पटलं तर तुम्ही या मार्गामध्ये या, सत्संग पहा आणि सत्संग पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतः तुमचा अनुभव येईल की याच्या व्यतिरिक्त ज्ञान हे कुठंच नाही, हेच ज्ञान फायनल आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हेच फायनल आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त आज पृथ्वीच्या पाठीवर सतज्ञान किंवा खरं ज्ञान आणि खरा मुक्तीचा मार्ग हा कोणाकडेच नाहीत. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी, तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे की मुकम करोति वाचालम पंगू लंघयते गिरी. सर्वसाधारण ज्याला कळत नाही असा माणूससुद्धा पांडित्य करू शकतो केवळ परमात्म्याच्या कृपेने. आणि लुळा पांगडा लंगडा तो सुद्धा पर्वतगिरी शिखर चढून जाऊ शकतो. तर ह्या भगवंताच्या कृपेने, भगवंताची कृपा तुम्ही प्राप्त करा आणि ह्या भगवंताच्या कृपेने तुम्ही हा मार्ग अनुसरा. आता हा मार्ग प्राप्त करण्याची सरळ, सोपी आणि साधी विधी आहे. हा सत्संग येईल, त्याच्या खाली एक परमात्मा जो आहे ना, तुमच्या साधकाला समजण्यासाठी आणि सर्वसाधारण सामान्य माणसाला कळावं या दृष्टिकोनातून खालून एक मोबाईलचे नंबर दिले जातात. त्या मोबाईलच्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि तिथून तुम्हाला संपर्क साधल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यावाईज एक केंद्र स्थापना केलेले, तिथे जवळचा मार्ग तुमचा कुठला, तुम्ही स्वतःचा पत्ता सांगा, जवळचं लोकेशन सांगा, तुम्हाला जवळचा मार्ग, सगळ्यात सोपा मार्ग तुम्हाला सांगतील आणि तिथं तुम्ही नामोपदेश घ्या आणि आपली भक्ती करा.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज प्रत्येक तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि तेथे जाऊन साधक नामदीक्षा घेऊ शकतो. तर एखाद्या साधकाला जी काही नामदीक्षा घ्यावायची असेल त्या नामदीक्षेसाठी त्याला किती पैसे मोजावे लागतात?
नामदीक्षा घेण्यासाठी कुठलंही मूल्य त्याला द्यावं लागणार नाही. केवळ परमात्मा भक्ताच्यासाठी, तुमच्या आमच्या सामान्य जीवाच्या उद्धारासाठी त्यांनी अनेक प्रकारच्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. तुम्ही नामदीक्षा घेतल्यानंतर तुम्हाला नित्यनियमाचं पुस्तक आणि भगवंताचा फोटो, परमात्म्याचा, संत रामबाई महाराजांचा आणि कबीर साहेबांचा फोटो, एवढी सगळी सामग्री तुम्हाला विनामूल्य मिळते आणि इतर सगळं साहित्य साधन जे आहे पुढचा मार्ग तो सुद्धा विनामूल्य मिळतो.
धन्यवाद.
सहज साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.